नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला तुम्ही ही बॅग बघू शकतात, यामध्ये आपण भरपूर असे कपडे ठेवू शकतो किंवा तुमचं काही ज्वेलरीचं सामान असेल ते देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकता, टिफिन बॅग ठेवू शकता किंवा तुमचे स्कार्फ किंवा ओढणी काही पण तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. अतिशय छान आणि सुंदर अशी बॅग आपण या ठिकाणी बनवलेली आहे, ती पण फक्त एका ब्लाऊज पीसपासून. आणि बघा, ब्लाऊज पीसला या ठिकाणी फक्त मी एक गाठ मारलेली आहे आणि या ठिकाणी अतिशय सुंदर आणि अशी आकर्षक अशी जशी बाजारात मिळते तशी बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. कुणाचाच विश्वास बसणार नाही की आपण एका ब्लाऊज पीसपासून इतकी सुंदर बॅग बनवू शकतो आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी बनवायला खूप सोपी आहे. या ठिकाणी आपल्याला शिलाई मशीनची देखील गरज पडणार नाही आहे. फक्त ब्लाऊज पीसला एक गाठ मारताच अशा प्रकारची आपण बॅग बनवू शकतो. आता ही बॅग कशी बनवायची ते आपण या ठिकाणी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, आपल्याकडे भरपूर असे ब्लाऊज पीस असतात. काही ब्लाऊज पीस आपल्याला ओटीमध्ये मिळाले असतात किंवा काही ब्लाऊज पीस आपल्याकडे साडीचेच असे ब्लाऊज पीस असतात, जे की आपण साडी तर वापरतो परंतु त्यावरती दुसरं मॅचिंग ब्लाऊज पीस घालतो किंवा ब्लाऊज आणून शिवतो, परंतु साडीवरचा जो ब्लाऊज पीस असतो तो घरामध्ये असाच पडलेला असतो. तर बघा, या ठिकाणी आपल्याला कुठलाही एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी कुठल्याही रंगाचा, डिझाईनचा किंवा तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसेल तर असा एखादा रुमाल, छान असा डिझाईनवाला जो रुमाल असतो तो देखील तुम्ही या ठिकाणी घेतला तरीही चालेल. अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी ही बॅग जी आहे ती तयार करणार आहोत. अगदी व्हायरल होणारी जी पद्धत आहे, सध्या ही बॅग बनवायची पद्धत जी आहे खूप यूट्यूबवरती व्हायरल होत आहे. तर चला ती बनवायची कशी आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतला आहे आणि त्याला असं डबल साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा, मी या ठिकाणी ब्लाऊज पीसला असं डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता जो सेंटर आहे त्याच्या अशा प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे आणि सेंटरमध्येच आपल्याला या ठिकाणी एक गाठ तयार करून घ्यायची आहे. आता जी गाठ आहे ती अगदी सेंटरला यायला हवी. दोघंही बाजू आपल्याला सेम अशा सेम साईज बघूनच आपल्याला हे मोजमाप घ्यायची नाही गरज, परंतु अशा जी गाठ आहे ती व्यवस्थित सेंटरला यायला हवी, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी ही जी गाठ आहे ती व्यवस्थित अशा पद्धतीने दोघंही बाजू ज्या आहे त्या सेट करून घ्यायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी रोज घेऊन येत असते आणि रोज उपयोगात येणाऱ्या वस्तू मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, हे दोघंही जे भाग आहे, दोघं बाजू या ठिकाणी आपल्याला शिवून घ्यायचे आहे. तुम्ही सुई धाग्याच्या मदतीने देखील शिवू शकतात, कारण अगदी थोडासाच भाग आपल्याला शिवायचा आहे, त्यामुळे तुम्ही हे सुई धाग्याने देखील अगदी आरामात शिवू शकतात. आता बघा, मी या ठिकाणी एक ऑनलाईन मशीन ऑर्डर केलेलं आहे शिवण्याचंच. आता तुम्हाला जरी हे मशीन घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. खूप छान मशीन आहे आणि खूप कमी किमतीमध्ये आपल्याला हे मिळतं. तुम्हाला जर हे आवडलं असेल, यामध्ये हे मशीन अगदी व्यवस्थित चालतं, बंद पडत नाही. मी स्वतः याचा यूज करत आली आहे. आता बघा, दोघंही साईड पॅक झाल्यानंतर आता खालचा देखील भाग आपल्याला अशाच पद्धतीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. आणि खूप कमी किमतीमध्ये हे मशीन मी ऑनलाईन घेतलेलं आहे. तुम्हाला जरी घ्यायचं असेल तर प्लीज मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला त्याची लिंक पाठवेल. आणि अगदी कमी पैशांमध्येच आपल्याला हे मिळतं, जास्त पैसे देखील लागणार नाही. परंतु आपलं जे डेलीचं जे काम असतं शिवण्याचं ते आपण या ठिकाणी अगदी 0 रुपयामध्ये करू शकतो. बघा, या ठिकाणी मी खालचा देखील भाग जो आहे तो पॅक करून घेतलेला आहे. आता साईडचे दोघं भाग आणि त्यानंतरचा खालचा भाग या ठिकाणी पॅक झालेला आहे. आता आपण या बॅगला सरळ करून घेणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, याचा वापर कसा करायचा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. मी तुम्हाला काही जे कपडे आहे ते या ठिकाणी तुम्हाला या बॅगमध्ये टाकून दाखवत आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्याकडे घरातील कुठलेही कपडे तुम्ही जर कुठे बाहेरगावी जरी जायला ही बॅग वापरली तरीही खूप छान आहे. भरपूर असे कपडे या बॅगमध्ये मावतात आणि जर तुम्ही छान असं डिझाईनवाला जर ब्लाऊज पीस जर वापरला तर अतिशय आकर्षक ही बॅग तयार होते. 1 रुपया पण खर्च करण्याची आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. घरातील ब्लाऊज पीसपासून आपण या ठिकाणी ही जी बॅग आहे ती बनवलेली आहे आणि जी गाठ आपण तयार केली आहे ती हँडल म्हणून आपल्याला पकडायला खूप छान बसते. या ठिकाणी आपल्याला चैनची देखील गरज नाही आहे किंवा अदर कुठलं असे हँडल लावण्याची देखील गरज नाही आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बघा, अतिशय छान आणि सोप्या पद्धतीची आपली ही बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज पीसपासून ब्लाऊज पीसला फक्त एक गाठ मारून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी ही बॅग तयार करू शकतात. लाईक करा, शेअर करा.